नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या चण्याच्या प्लॉटवर. चना याचं योग्य प्लॅन्टेशन आणि योग्य व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट, कीड व्यवस्थापन, तण नियंत्रण, त्याच्यानंतर खताचं व्यवस्थापन, क्लायमेट चेंजचे परिणाम, स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल, या एक ना गो अनेक गोष्टी उत्पादन घेण्याच्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व असतात. तर शेतकरी मित्रांनो, थोडंसं लक्ष द्या की प्लॅन्टेशन ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. प्लॅन्टेशन डिझायनिंग, आपलं जर क्षेत्र एक एकर असेल तर आपल्याला एकाच हरभऱ्याच्या झाडाला एक बाय एक स्क्वेअर फूट एवढी जागा आवश्यक आहे. किंवा जर बागायती हरभरा असेल, कोरडवाहूचं सांगतो आहे अंतर हे, आणि बागायती जर असेल तर एक बाय अठरा इंच, बारा इंच बाय अठरा इंच एवढी जागा अपेक्षित आहे. म्हणजे एका झाडाला कोरडवाहूला एक स्क्वेअर फूट बाय एक स्क्वेअर फूट आणि बागायतीला एक स्क्वेअर फूट बाय अठरा स्क्वेअर फूट म्हणजे दीड फूट एवढी जागा अपेक्षित आहे. जर असं तुम्ही डिझायनिंग जर आपल्या शेतामध्ये केलं तर तुम्हाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळून जातं. शेतकरी मित्रांनो, थोडंसं लक्ष द्या, आपल्या झाडाला योग्य जागा द्या, आपल्या झाडाला योग्य पाणी द्या, आपल्या झाडाला योग्य क्लायमेट द्या, म्हणजे वातावरण द्या, मोकळी जागा द्या, हवा द्या, सूर्यप्रकाश द्या. आणि त्याच्यानंतर जर खिसा आपला गरम असेल तरच आपण खतावर किंवा औषधावर खर्च करण्याचा विचार करा. तर शेतकरी मित्रांनो, हे थंबरूल आहेत. हे थंबरूल जर तुम्ही पाळले तर आपल्या शेतामध्ये भरघोस आणि दर्जेदार उत्पादन शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के मिळून जातं. ही गोष्ट लक्षात घ्या. शेतकरी अगोदर काय करतात, विचार करतात फर्टिलायझरचा, विचार करतात पेस्टिसाईडचा, औषधाचा, तणनाशकचा. ह्या गोष्टी बाजूला राहू द्या मित्रांनो. मेन ज्या गोष्टी आहेत की मेन गोष्टी आहे आपली सुपीक जमीन. जर जमिनीची सुपीकता जर योग्य असेल तर तिथं कोणताही दाणा टाका, तिथं योग्य तो दाणा तुम्हाला रिस्पॉन्स देईल, म्हणजे जर्मिनेशन चांगलं होईल, त्याची प्लांट बायोक्रॉप म्हणजे योग्य स्थिती, वातावरण आणि वाढ, भौगोलिक जमिनीची स्थिती यावर सगळ्यात जास्त अवलंबून असते. यासाठी आपलं जमिनीचं पी एच, त्याच्यानंतर जमिनीची ऑर्गॅनिक कार्बन, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब, त्यानंतर इलेक्ट्रिक कंटिन्युटी, प्रत्येक मातीच्या कणातील वाहणारी विद्युत वाहकता, ह्या तीन गोष्टी मूलभूत आहेत. त्याच्यानंतर पी एच प्रेझेंटली हायड्रोजन म्हणजेच प्रेझेंटली पॉवर पण तुम्ही म्हणू शकता. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जेवढी आपल्या जमिनीमध्ये हवा मोकळी खेळती राहील तेवढं उत्पादन आपल्याला जास्तीत जास्त आणि चांगलं मिळून जाईल. ह्या गोष्टी थोड्याशा लक्ष देऊन करा, कारण मित्रांनो शेती ही करण्याची गोष्ट नाही आहे, शेती ही समजून घेण्याची गोष्ट आहे. हे अगोदर लक्षात घ्या आणि त्यानंतर आपल्या शेतीचं असं डिझायनिंग करा. पहा किती सुंदर डिझायनिंग केलेलं आहे. असं सुंदर डिझायनिंग जर तुम्ही शेताचं केलं, इथं बघा जवळपास या दोन झाडातील अंतर सहा सहा इंच आहे. दोन झाडातील अंतर हे सहा सहा इंच आहे. हे पहा सहा ते आठ इंच दोन झाडातील अंतर आहे आणि दोन झाडातील अंतर हे जवळपास पाच इंच ते सहा इंच आहे. म्हणजे दोन ओळीतील अंतर तुम्हाला दिसतं आठ इंच आणि दोन झाडातील अंतर दिसतं तुम्हाला कमीत कमी चार इंच ते जास्तीत जास्त सहा इंच. अशा पद्धतीने याचं डिझायनिंग केलं आहे. टोकन पद्धतीने याची लावण केलेली आहे मित्रांनो. आणि टोकन पद्धतीने लावण केल्यानंतर हे बेडवर लावण केलेली आहे टोकन पद्धतीनं. इथं तीन फुटावर बेड वडलेला आहे आणि दोन झाडातील अंतर इथं सहा सहा इंच बाय सहा इंच असं ग्राह्य धरा तुम्ही, असं इथं केलेलं आहे. आणि यामध्ये एक थोडीशी सरी ठेवलेली आहे, म्हणजे जर समजा आपण पाणी दिलं तर इथं पाणी जास्त न होता पाण्याचा निचरा ह्या सरीमध्ये व्हावं असं इथं खूप छान व्यवस्थित डिझायनिंग केलं आहे. पहा किती सुंदर असं हरभरं आपल्याला इथं दिसतं. आणि अशा पद्धतीनं जर समजा आपण प्लांटेशन प्रत्येक पिकाचं केलं तर आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळून जातं. ही गोष्ट लक्षात घ्या. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांना सांगायची गरज पडू नये, पण काय करणार, खूप कामं वाढले, खूप सगळ्यांच्याकडं ताण झालेला आहे. कशाचा तर सगळ्याच गोष्टीचा, एक गोष्ट नाही आहे. तर मित्रांनो थोडंसं शेतीमध्ये इन्व्हॉल्व व्हा, लक्ष द्या आणि आपल्या शेतामध्ये आपलं भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेऊन या. Thank you मित्रांनो, धन्यवाद. एक नंबर जबरदस्त व्यवस्थापन.